तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. नेताजी सुभाषचंद्र बोस स्मारकासाठी छात्र शक्ती संकल्प अभियान प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता क्रांती स्मृतिवन, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिशांनी फाशी दिलेल्या 108 क्रांतिकारकांच्या स्मरणार्थ वृक्षांच्या स्वरूपात जतन केलेले भारतीय एकमेव सामूहिक हुतात्मा स्मारक म्हणजे क्रांती स्मृतिवन. या क्रांती स्मृतिवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" अशा घोषणांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात नवी ऊर्जा भरणाऱ्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जपानच्या टोकियोतील स्मारकासारखे एक आधुनिक स्मारक उभे करण्याचा संकल्प आहे. भारतातील स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या सर्व शहीद क्रांतिकारकांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी व स्वातंत्र्य चळवळीतील शौर्याची व त्यागाची प्रेरणा घेऊन भारताच्या राष्ट्रीय एकात्मतेला बळकटी देऊन बंधुता व सहिष्णुता वाढीस लागावी यासाठी 10,000 विद्यार्थ्यांच्या संकल्पातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे स्मारक उभे करण्याचा प्रयत्न म्हणजे छात्र शक्ती संकल्प अभियान. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनी दुपारी 1 वाजता या अभियानाची सुरुवात क्रांती स्मृतिवनाचे प्रणेते भाई संपतराव पवार यांच्या हस्ते मुक्काम पोस्ट बलवडी येथे करण्यात येणार आहे. शहीद क्रांतिकारकांच्या स्मृतींना वंदन करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना विधायक दिशा देणाऱ्या या अभियानाच्या सुरुवातीसाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती. रोहित ढाले, अध्यक्ष, छात्र भारती.